आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा आदिवासी भागात कार्यरत असणारे कर्मचारी आणि नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी यांच्या एकस्तर पदोन्नतीच्या संदर्भातला आहे. एकस्तर पदोन्नतीच्या अनुषंगाने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय महत्त्वाची माहिती देणारा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये संपूर्ण जी आर वाचल्यानंतर नक्की नमूद करा आणि अशा प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती करतो. आणि आता आपण वळूया तो शासन निर्णयाकडे. सुरुवातीला आहे प्रस्तावना, ती आपण पाहू शकता. एकूण बारा पानाचा हा शासन निर्णय आहे. तो थोडक्यात सांगण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी प्रस्तुत करतो. संपूर्ण शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपल्याला वाचता येईल. शासनाच्या परिपत्रकात काय म्हटलं ते समजून घ्या. राज्यातील दुर्गम व मागासलेल्या आदिवासी भागांचा तसेच नक्षलग्रस्त संवेदनशील भागांचा जलद गतीने विकास होण्याच्या दृष्टीने या बिकट क्षेत्रात शासकीय योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी तेथे कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनात्मक सवलती देय करण्याबाबत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णयाद्वारे एकस्तर पदोन्नती देण्याबाबतची नवीन सवलतीबाबतची तरतूद तीन ऑब्लिक सात ही खालीलप्रमाणे आहे. सर्व पदांसाठी एकस्तर पदोन्नती. आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून गट अ ते गट ड मधील सर्व पदधारकांना संबंधित कर्मचारी अथवा अधिकारी त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच्या काळात त्यांनी धारण केलेल्या मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ अथवा पदोन्नतीची वेतन श्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्यात यावा. ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे त्यांना आणखी वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय नसेल. ही एकस्तर पदोन्नतीची योजना दिनांक एक दोन दोन हजार दोन पासून अंमलात येईल आणि ती संबंधित कर्मचारी अधिकारी आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच अनुज्ञेय राहील. त्या क्षेत्रातून कर्मचारी अथवा अधिकारी बिगर आदिवासी क्षेत्रात परत आल्यावर तो त्याच्या मूळ संवर्गातील वेतन श्रेणीत पूर्वीच्या वेतनाच्या अनुषंगाने वेतन घेईल.
दरम्यान आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात एकस्तर पदोन्नती योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना असे निदर्शनास आले आहे की आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना प्रथम एकस्तर पदोन्नती दिल्यानंतर जेव्हा असे कर्मचारी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळण्यास पात्र ठरतात तेव्हा अशा कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करून यापूर्वी देण्यात आलेली एकस्तर पदोन्नती योजनेचा लाभ काढून घेण्यात येतो. तसेच एकस्तर पदोन्नती योजनेअंतर्गत देण्यात आलेली वेतन श्रेणी आणि आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत मिळणारी वेतन श्रेणी यामधील फरकाची रक्कम अशा कर्मचाऱ्यांकडून वसूल करण्यात येते. वरील परिच्छेद दोन मध्ये नमूद बाबींच्या अनुषंगाने दाखल झालेल्या रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोनच्या शासन निर्णयामधील तीन ऑब्लिक सात येथील तरतुदीचा अन्वयार्थ खालीलप्रमाणे स्पष्ट करण्यात येत आहे. सदर तरतुदी दोन शासकीय योजनांचा उल्लेख केलेला आहे. त्या योजनांची मूलभूत माहिती पुढील प्रमाणे आहे. योजनेचे नाव आहे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना. या योजनेचं प्रयोजन आहे पदोन्नतीतील कुंठितता घालवणे. कार्यक्षेत्र आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्य आणि या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी देणे हा आहे. दुसरी योजना आहे एकस्तर पदोन्नतीची योजना. आदिवासी व नक्षलग्रस्त या बिकट क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन करणे हे या योजनेचं प्रयोजन आहे. कार्यक्षेत्र आहे केवळ आदिवासी क्षेत्र व नक्षलग्रस्त क्षेत्र आणि योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी देणे हा आहे. आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत शासकीय कर्मचाऱ्यास दोन्ही योजना लागू आहेत. मात्र बिगर आदिवासी व बिगर नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत शासकीय कर्मचाऱ्यास केवळ सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू आहे. उपरोक्त तक्त्याद्वारे ही बाब स्पष्ट होते की या दोन योजनेचे प्रयोजन तसेच कार्यक्षेत्र जरी भिन्न भिन्न असले तरी दोन्हीही योजनेअंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ हा समान आहे. यास्तव एकाच वेळी दुहेरी लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यामुळे आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यास या दोन्हीही योजनांपैकी प्रथम ज्या योजनेअंतर्गत तो लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यानुसार पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा. तदनंतर भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यावेळेस तो आधीपासूनच पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेत असल्याने त्यास दुसऱ्या योजनेअंतर्गत वेगळ्याने तोच लाभ देय करण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण दोन्ही योजनेअंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ हा समान आहे. यास्तव एका योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत वेगळ्याने लाभ देणे अभिप्रेत नाही. उपरोक्त स्पष्टीकरणाचा सारांश असा आहे की आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यास एका योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसरी योजना लागू करू नये. म्हणजेच एका योजनेअंतर्गत लाभ दिल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत लाभ देय ठरेल, त्यावेळी पहिल्या योजनेअंतर्गत दिलेला लाभ वसूल करून दुसऱ्या योजनेचा लाभ लागू करणे अभिप्रेत नाही. तसेच पहिल्या योजनेचा लाभ चालू असताना दुसऱ्या योजनेअंतर्गत त्यास आणखी वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ लागू करणे देखील अभिप्रेत नाही. तसेच तीन ऑब्लिक सात मध्ये मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ अथवा पदोन्नतीची वेतन श्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्यात यावा असे विहित करण्यात आले आहे. तथापि त्यामुळे नेमकी कोणती वेतन श्रेणी द्यावी याबाबत स्पष्टता नसल्याने त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येते की जर सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात असेल तर अशा प्रकरणी पदोन्नतीच्या पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देणे आवश्यक आहे. तथापि जर सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात नसल्याने पदोन्नतीची संधी उपलब्ध होत नसल्यास वेतन आयोगाच्या पुस्तिकेत धारण केलेल्या मूळ पदाच्या वेतन श्रेणीच्या नजीकची जी वेतन श्रेणी नमूद करण्यात आली आहे त्या वेतन श्रेणीचे लाभ देणे आवश्यक आहे. उपरोक्त अन्वयार्थाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे घटनानिहाय कार्यवाही करण्यात यावी. अशी कार्यवाही करताना सोबतच्या परिशिष्टातील उदाहरण सुलभ संदर्भासाठी विचारात घ्यावे. तीन चार महत्त्वाचे संदर्भ आहेत, अर्थात घटना आहेत आणि त्याची कार्यवाही काय आहे ते लक्षात घ्या. पहिली घटना आहे मूळ नियुक्तीच्या संदर्भात. आदिवासी किंवा नक्षलग्रस्त क्षेत्रात मूळ नियुक्ती झाली असून त्या क्षेत्राबाहेर बदली प्राप्त नाही, अशा वेळची कार्यवाही काय अभिप्रेत आहे पहा. मूळ नियुक्ती आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात झाल्यानंतर अशा शासकीय कर्मचाऱ्यास नियुक्तीनंतर लगेच एकस्तर पदोन्नती योजना लागू होते व त्यानुसार तो ज्या पदावर कार्यरत आहे त्याच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी देय ठरते. तदनंतर सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने करावयाची कार्यवाही ही खालीलप्रमाणे आहे.
पदोन्नतीची माहिती आणि करावयाची कार्यवाही ही पहिल्या लाभासाठी काय आहे ते पहा. नियुक्तीपासून दहा वर्षाच्या सेवा कालावधीत प्रत्यक्ष पदोन्नती न मिळाल्यास करावयाची कार्यवाही आहे. नियुक्तीपासून दहा वर्ष पदोन्नतीपासून वंचित राहिल्यामुळे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरतो. तथापि तो एकस्तर योजनेअंतर्गत वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी वेतन घेत असल्याने त्याला सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ देय ठरणार नाही. नियुक्तीपासून दहा वर्ष सेवा कालावधीत प्रत्यक्ष पदोन्नती मिळाल्यास नियुक्तीपासून दहा वर्ष पदोन्नतीपासून वंचित न राहिल्यामुळे सेवांतर्गत आश्वासित योजनेचा पहिला लाभास पात्र ठरणार नाही. दुसऱ्या लाभाच्या अनुषंगाने दहा वर्षाच्या सेवेनंतर पुढील दहा वर्षाच्या कालावधीत प्रत्यक्ष पदोन्नती न झाल्यास म्हणजेच एकूण वीस वर्ष सेवा कालावधीत एकही पदोन्नती न मिळता तो मूळ नियुक्तीच्या पदावरच कार्यरत राहिल्यास वीस वर्षाच्या एकूण सेवेनंतर त्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ देय होईल. सबब एकस्तर प्रगती योजनेअंतर्गत नियुक्तीच्या मूळ पदाऐवजी पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेतली असल्याने वीस वर्षानंतर पदोन्नतीच्या पदाच्या आणखी वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ म्हणून लागू होईल. दहा वर्षाच्या सेवेनंतर पुढील दहा वर्षाच्या कालावधीत प्रत्यक्ष पदोन्नती झाल्यास ज्या पदावर प्रत्यक्ष पदोन्नती झाली त्याच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी एकस्तर योजनेअंतर्गत देय ठरणार असल्याने त्यास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ देय ठरणार नाही. अशा प्रकारचा हा दुसऱ्या लाभाच्या अनुषंगाने महत्त्वाचा विचार होता. आता आहे तिसरा लाभ. वीस वर्षाच्या सेवेनंतर पुढील दहा वर्षाच्या कालावधीत त्याची प्रत्यक्षात पदोन्नती न झाल्यास म्हणजेच तीस वर्ष कालावधीत त्यास एकही पदोन्नती न मिळता तो मूळ नियुक्तीच्या पदावरच कार्यरत राहिल्यास तीस वर्षाच्या एकूण सेवेनंतर त्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ देय होईल. सबब एकस्तर प्रगती योजनेअंतर्गत नियुक्तीनंतर लगेच मूळ पदाऐवजी पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी मिळालेली असल्याने आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मिळणार नाही. वीस वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ मिळेल, म्हणजेच पदोन्नतीच्या पदाच्या आणखी वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी लागू होईल. तीस वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ मिळेल, म्हणजेच पदोन्नतीच्या पदाच्या दोन वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी लागू होईल.
वीस वर्षाच्या सेवेनंतर परंतु तीस वर्ष सेवा होण्यापूर्वी प्रत्यक्षात एक पदोन्नती झाल्यास ज्या पदावर प्रत्यक्ष पदोन्नती झाली त्या पदाच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी एकस्तर योजनेअंतर्गत देय ठरणार असल्याने त्यास आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ देय होणार नाही. सबब एकस्तर पदोन्नती योजनेअंतर्गत नियुक्तीनंतर लगेच मूळ पदाऐवजी पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी मिळालेली असल्याने आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मिळणार नाही. वीस वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ मिळेल, म्हणजेच पदोन्नतीच्या पदाच्या आणखीन वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी लागू होईल. त्यानंतर पदोन्नती झाली तरी तो त्यापूर्वीच आश्वासित प्रगती योजनेच्या दुसऱ्या लाभांतर्गत प्रत्यक्ष पदोन्नती झालेल्या पदाच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेत असल्याने त्यास एकस्तर पदोन्नती योजनेचा लाभ देय होणार नाही. तदनंतर तीस वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ देय होईल. तीस वर्ष सेवा होण्यापूर्वी दोन वेळा प्रत्यक्ष पदोन्नती मिळाल्यास तीस वर्षाच्या एकूण सेवेनंतर त्यास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ देय होणार नाही. अशा प्रकारचा हा पहिला भाग होता. असे दुसरे पण दुसरा भाग आहे, त्याच्यामध्ये मूळ नियुक्ती आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली असून तदनंतर भविष्यात बिगर आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली झाली आहे, त्यासंबंधी करावयाची कार्यवाही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तिसराही भाग आहे आणि त्याच्यानंतर दिसणारा चौथाही भाग आहे. असं महत्त्वाचं हे शासनाचं परिपत्रक आहे आणि हे जे परिपत्रक आहे ते जर आपल्याला वाचावयाचं असेल तर त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाचा उपयोग करू शकता. याशिवाय आपल्याला या ठिकाणी एक सोबतचं आणखी परिशिष्ट दिसत आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही उदाहरण आहे, तेही आपण यथावकाश पाहू शकता. असा अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. हा संपूर्ण शास शासनाचा जो निर्णय आहे तो सामान्य प्रशासन विभागाचा आहे, हेही आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा सामान्य प्रशासन विभागाचा हा शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.